सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
प्रथमतः म्हणजे निलेशजी लंके साहेब यांचा खासदार म्हणून सत्कार करणे ही खूप चांगली गोष्ट आहे संगमनेरकरांच्या दृष्टीने. आणि याच्या मागे साहेबांचं खूप मार्गदर्शन आणि आशीर्वाद आहे. हे लंके साहेबही सांगतात आणि मी म्हणते, साहेब आपण अतिशय सर्व पद्धतीनं त्यांच्या मागे उभे राहिला. आम्ही त्याच्यासाठी खारीचा वाटा उचलला. आता बाकीची सर्व तुम्हाला वस्तुस्थिती माहिती आहे, पण मी फक्त माझा अनुभव सांगते. ज्यावेळेस निकालाचं सुरू झालं, मी 9 पासून TV पासून हल्ले नाही. आणि त्या कुणी मागे कुणी पुढे, कुणी म्हणायचं ते विरोधक इतक्याने पुढे, कधी धडधड व्हायची, कधी घाम यायचा, कधी कोरड पडायची. अशा 7 वाजेपर्यंत हे चालू होतं. नंतर मी खेमनर साहेबांना फोन केला, सरोदेंना फोन केला. अशा अतिशय चुकीच्या बातम्या चालू असायच्या. आमच्या प्रवरेत काही दुपारपर्यंत मोठे मोठे स्टेटस लागले, कुठं फटाकडे वाजले. अशा पद्धतीने चालू असताना 7 वाजता मग निश्चितपणे कळालं की निलेशजी लंके साहेब खासदार म्हणून निवडून आले. त्यावेळेस मी मलाच चिमटा काढला का आपल्या आयुष्यात खरंच हा स्वप्न आहे की भास, आपल्या आयुष्यात हा खरंच स्वप्न आहे की भास. निलेशजी लंके, तुमची खासदारकी आमच्यासाठी निश्चितच खास. ज्या माझे कुटुंबीय, आमचा परिसर ज्या दिवसाची 50 वर्षापासून वाट पाहत होतो तो आनंदाचा क्षण आला. याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. थोरात साहेब, तुम्ही याच्यात सिंहाचा वाटा उचलला याबद्दल तुमचेही खूप खूप धन्यवाद.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.